Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता विश्व ट्वेंटी फोर न्यूज. उमदा उर्दू हायस्कुल वळसंग, तालुका दक्षिण सोलापूर. इयत्ता दहावी, मार्च दोन हजार बावीसचा निकाल शंभर टक्के. प्रथम क्रमांक कुमारी महेक शफीक अमलीचुगे नव्वद पॉईंट साठ टक्के. द्वितीय क्रमांक कुमारी अनम रफिक कालेखान चौऱ्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के. तृतीय क्रमांक ची साकीब युनुस फुलारी त्र्याऐंशी पॉईंट साठ टक्के. संस्थाचालक मौलाली हिप्परगी, मुख्याध्यापक अब्दुल हमीद हिप्परगी, शिक्षक सौ महेजबीन शेख, सौ मोहसिना दंडोती, सौ आसमा हिप्परगी, श्री मुदस्सर सय्यद, रियाज इनामदार, आदम हिप्परगी. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे प्रशालेकडून अभिनंदन व पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.